तर तुला नट होता येणार नाही. मला काय कळलं, मी तर मराठी बोलतोय, मला असं का बोलतोय हा? तर मला नंतर कळलं की तुझी ग्रामीण भाषा आहे, गावरान भाषा आहे आणि नाटकात काम करायचं असेल तर शुद्ध भाषा लागते. म्हणलं शुद्ध काय असतं? ते म्हणले प्रमाण भाषा बोलायला. मग तिथून माझा संघर्ष सुरू झाला की ती भाषा शिकणं, अजिंक्यताऱ्यावर जाऊन मोठमोठ्यानं वर्तमानपत्रातली बातम्या वाचणं, संस्कृत श्लोक म्हणणं, उर्दू शायरी वाचणं, उर्दू, असं प्रचंड मोठं ते खूप मोठं आहे ते इथं सांगणं एका दमात सगळं अवघड आहे. पण भाषा शिकण्यासाठीचा संघर्ष, नाटकात काम मिळवण्यासाठीचा संघर्ष, म्हणजे एकांकिकेत, इथल्या साताऱ्यातल्या एकांकिकेत काम मिळवण्यासाठीचा संघर्ष, इथंपासून संघर्षाला सुरुवातच झाली माझ्या. जेव्हा इथली लोकरंगमंच नावाची नाट्यसंस्था आहे त्यांची चळवळ मी बघितली, मला एक कळलं की हे काहीतरी वेगळं नाटक आहे. आपण नॉर्मली नाटकं, मी पहिलं व्यावसायिक नाटक इथं शाहू कला मंदिरला बघितलं, पहिली एकांकिका, एकांकिका आणि एक पात्रीतला फरक पण मला कळत नव्हता. जेव्हा मी ते बघितलं, लोकरंगमंच ही चळवळ चळवळ होती, मी ती नाट्य चळवळ होती ती. आणि तिथे जेव्हा मी बघितलं की इथं खूप वेगळं काहीतरी केलं जातंय, खूप वेगळ्या पद्धतीनं नाटक केलं जातंय, वेगळ्या विचारांचं नाटक केलं जातंय. आणि मग मी खूप आकर्षित झालो या सगळ्या प्रकाराकडे. मग एकांकिका मी स्वतः पुण्याला जायला लागलो, लेखकांकडे बसून माझ्यासाठी एकांकिका लिहून घ्यायला लागलो, कारण मला इथं कोण काम देणार नव्हतं, कुणीच काम देणार नव्हतं मला, कारण इथं सगळ्यांचे ग्रुप होते, त्यांचे त्यांचे नट होते. मग मी लेखक एक गाठला, एक एकांकिका स्पर्धेतला एक लेखक बघून ठेवला, हेरून ठेवला. पुण्याला मित्रांकडून उसने पैसे घेऊन इथं बॉम्बे रेस्टॉरंटवर जायचं, ट्रकच्या टपावर बसायचं, ट्रकच्या टपावर बसून त्याला काहीतरी दोन तीन रुपये ट्रक ड्रायव्हरला द्यायचे आणि पुण्यात पोहोचायचं. पुण्यात आम्ही अख्खा दिवस केळी खाऊन काढायचं, कारण पैसे नसायचे जेवायला. त्या लेखकाचं घर शोधायचं, तिथं जायचं, त्या लेखकाला माझ्यासाठी एकांकिका लिही. त्यानं माझ्यासाठी एकांकिका लिहिल्यावर ती एकांकिका घेऊन इथल्या दिग्दर्शकांच्याकडे जायचं की मला घेऊन एकांकिका बसव. असं करत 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 पहिली एकांकिका माझी आली आणि त्या एकांकिकेनं मला सगळीकडे, म्हणजे ज्या स्पर्धेत जाईल तिथे अभिनयाचं प्रथम पारितोषिक वगैरे मिळायला सुरुवात झाली. आणि मला वाटलं की आपण नट झालो, आपण नट झालो. आणि पहिली ट्रॉफी जी मिळाली ती घेऊन मला असं कळलं की सयाजी शिंदे आपले पाहुणे आहेत, कुणीतरी सांगितलं. ते त्यावेळी व्यावसायिक नाटकात तिकडे काम करत होते मुंबईत. आपले पाहुणे आहेत, तुला ऍक्टर व्हायचंय का, चल मी सयाजी शिंदेकडे घेऊन जातो तुला. मग आम्ही आमचे एक पाहुणे घेऊन मी ती ट्रॉफी, पहिलंच पहिलीच ट्रॉफी मिळालेली, सर्वोत्कृष्ट अभिनेता, ते घेऊन चुनाभट्टीला, मला अजून आठवतं की पहाटे एवराडनगरला उतरलो थंडीत, तिथून मग चालत चालत ती चुनाभट्टीची झोपडपट्टी होती, तिथून वर डोंगरावर सयाजी बापूंचं घर होतं, तिथं गेलो. तिथे गेल्यानंतर सयाजी बापूंनी एक खूप छान सांगितलं की तू साताऱ्यात लोकरंगमंच ती ग्रुप आहे, तिथे तू नाटक करत राहा, तुझी तुला वाट आपोआप सापडेल.
मला असं वाटलं की ते आता गेल्या गेल्या लगेच काम देतील आपल्याला, पण ते बरोबर होतं त्यांचं, आत्ता कळतंय ते, की ते म्हणले की तू आधी अनुभव घे भरपूर. म्हणजे हे पहिलं प्राईज म्हणजे हे काही सर्वस्व नसतं, म्हणजे तू अभिनेता झालास हे काही शिक्कामोर्तब नाही झालं, तू अजून तुला खूप संघर्ष करायचा आहे. तिथून परत आलो आणि मी खरोखर मी इथं मग नाट्य चळवळीसाठी वाहून घेतलं मी स्वतःला. इंजिनिअरिंग अर्धवट सोडलं वगैरे वगैरे. आता बाकीचं काही सांगत बसत नाही, पण इंजिनिअरिंग अर्धवट सोडलं मी. इंजिनिअरिंगच्या लास्ट इयरला असताना मला कळलं की आता आपण जर इंजिनियर झालो की लगेच नोकरी, लग्न, संसार या चक्रात आपण अडकणार आणि नाटक राहून जाणार. म्हणून मी लास्ट इयर ठेवून दिलं तसंच आणि डायरेक्ट मुंबई गाठली. तोपर्यंत बऱ्यापैकी नाटक माझं इथं झालं होतं, बऱ्यापैकी नाटकात कामं, बक्षिसं मिळाली होती. मला स्वतःला जरा एक कॉन्फिडन्स आला होता आणि मी मुंबई गाठली. मुंबई गाठल्यावर इथे जे दिग्दर्शक माझ्या एकांकिका बघायला यायचे स्पर्धेत साताऱ्यात, त्या दिग्दर्शकांना पहिल्यांदा भेटलो. पहिल्या फटक्यातच मला एक व्यावसायिक नाटकात एक छोटासा रोल मिळाला, दोन तीन वाक्यांचा. गांधी विरुद्ध गांधी नावाचं नाटक होतं, चंद्रकांत कुलकर्णी दिग्दर्शक होते. त्यांनी माझं काम इथं बघितलं होतं. त्यांनी पटकन मला एक एक छोट्या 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 एका नाटकात भूमिका होत्या, महात्मा गांधींचा अख्खा प्रवास होता. त्या प्रवासातल्या सगळ्या छोट्या छोट्या मध्ये मध्ये त्यांच्या येणाऱ्या कार्यकर्त्यांच्या छोट्या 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 भूमिका एका मराठी नाटकात मी केल्या. पण त्यात अनुभव इतका मला सॉलिड मिळाला की त्यात तीन अभिनेते होते, जबरदस्त अभिनेते होते. एक म्हणजे अतुल कुलकर्णी, दुसरे किशोर कदम आणि भक्ती बर्वे. अतुल कुलकर्णी अभिनेता म्हणून आता त्यांना स्वतःला प्रूव्ह केलं, तुम्हाला माहिती आहे, हिंदी सिनेमांमध्ये त्यांना खूप मोठ्या मोठ्या खूप नॅशनल अवॉर्ड घेतलंय. अतुल कुलकर्णी हा टोटली मेथड ऍक्टर, म्हणजे तो अभिनय हा कॅल्क्युलेटेड अभिनय करणारा, अभ्यासपूर्ण अभिनय करणारा. किशोर कदम हा उत्स्फूर्तपणाकडे भर देणारा ऍक्टर, उत्स्फूर्तपणाकडे, आणि त्याच्याकडे इंटेन्सिटी जी होती ती वापरायचा तो. आणि भक्ती बर्वे म्हणजे दोन्हीचा सुवर्ण मध्य होता. या तीन अभिनेत्यांकडे बघून मला एक कळलं की आपण अजूनही पुरेसे तयार झालेलो नाही अभिनेता म्हणून. हे तीन अभिनेते जे करतायत, अतुल कुलकर्णी जो महात्मा गांधींचा रोल करतोय, किशोर कदम जो हरिलालचा रोल करतोय आणि भक्ती बर्वे कस्तुरबाची भूमिका करतायत, यातला त्यांचं त्यांचं एक आपण म्हणतो ना कॅरेक्टरायझेशन, भूमिका, भूमिकेच्या मागचा अभ्यास, ती भूमिका साकार करणं, शब्दफेक, बॉडी लँग्वेज, एक्सप्रेशन, हावभाव, हे जे सगळं जे आहे ना, हे प्रचंड अभ्यासपूर्ण पद्धतीनं ते करतायत. पहिल्या प्रयोगात जितक्या इंटेन्सिटीनं करतायत तेवढंच शंभराव्या प्रयोगातही करतात, दीडशेव्या प्रयोगातही त्याच इंटेन्सिटीने करतायत. हे आपल्याला, आपण अजून पुरेसे तयार झालं नाही हे माझ्या लक्षात आलं की आपण जरी तिकडे खूप नाटक केलं असलं जरी, कसं असतं ना, संघर्ष हा दोन प्रकारचा असतो. स्ट्रगल हा शब्द खूप गोड आहे. मी स्ट्रगल केला, मी संघर्ष केला.
अभिनयात सुद्धा आणि इतर गोष्टीत सुद्धा संघर्ष, पहिला संघर्ष असतो की आपल्यात गुणवत्ता निर्माण करणं. मला अभिनेता व्हायचं तर अभिनेता म्हणून माझ्यात गुणवत्ता निर्माण करण्यासाठीचा एक मोठा स्ट्रगल आहे. जसं मी तुम्हाला म्हटलं की भाषा शिकण्यासाठीचा स्ट्रगल आहे. वेगळ्या अभिनयाचे वेगवेगळे पैलू आहेत. मग अभिनयाचे वेगवेगळे गुरु आहेत, त्यांनी लिहून ठेवलेली पुस्तकं आहेत, ती वाचणं, त्याचं इम्प्लिमेंटेशन आपल्या नाटकातून करणं, तर तो सगळा खूप मोठा अभ्यास आहे. आणि अभिनेता तो घडवण्यासाठीचा एक संघर्ष आहे. आणि दुसरा संघर्ष माझ्यातला जो अभिनेता घडला आहे तो जाणकारांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठीचा एक संघर्ष असतो, की मी नुसताच घडलोय आणि मी साताऱ्यातल्या साताऱ्यात नाटक करत बसलोय आणि साताऱ्यात सगळ्यांना माहिती की हा खूप चांगला ऍक्टर आहे. तसं नाही, मला जर अभिनयात करिअर करायचं तर त्या जाणकारांच्या पर्यंत मी काय घडलोय ते दाखवणं हा वेगळा संघर्ष आहे. परत हा संघर्ष खूप महत्वाचा. संघर्ष म्हणजे तुम्ही ऑडिशन देत फिरणं. आजकाल ते खूप झालंय की मला ऑडिशन कुठे असतील तर सांगा. अरे आधी तू तयार झालास का, तू आधी अभिनेता म्हणून कितपत तयार आहेस. तर तो हे दोन संघर्ष मी खूप मोठे केले. नंतर मला ज्यावेळी कळलं की अतुल कुलकर्णी, किशोर कदम, भक्ती बर्वे यांच्यासारखं व्हायचं असेल तर अजून खूप संघर्ष आहे मला. मग मी पुन्हा साताऱ्यात आलो. Satara माझी परिस्थिती अशी नव्हती की मी मुंबईत संघर्ष करत राहीन आणि लोकांचे उंबरठे झिंजवत झिजवत राहीन. मी पुन्हा साताऱ्यात आलो. घरची परिस्थिती थोडी हलाखीची होती. वडील रिटायर झाले होते, दोन बहिणींची लग्न होती. तुम्हाला माहिती मध्यमवर्गीय घरात काय जबाबदारी असतात एकुलत्या एक मुलावर. साताऱ्यात आल्यावर मी इंजिन ऑइलचं दुकान सुरू केलं. इंजिन ऑइल हायवेला इंजिन ऑइलचं दुकान, संतोष साक्षीदार आहे त्याला. या मधल्या प्रवासात संतोष सुद्धा एकदा माझ्या ग्रुपवर आला. संतोष आठवी नववीत नववीत होता मला वाटतंय, की मला नाटकात काम करायचंय. संतोषला पहिली मोठी भूमिका मला वाटतं मी दिली त्या माझ्या एकांकिकेत. तिथंच संतोषचं टॅलेंट कळलं होतं की संतोष खूप टॅलेंटेड आहे. या मधल्या प्रवासात मी पुन्हा इंजिन ऑइलचं दुकान टाकलं. इंजिन ऑइलचं दुकान एक वर्ष दीड वर्ष खूप छान, माझ्या दुर्दैवानं दुकान खूप चांगलं चालायला लागलं, रोज पैसा यायला लागला. घरातल्यांना वाटलं की आता यांना दुकानदारीच करावी. पण माझी घुसमट होत होती. हायवेला मी दुकानात बसल्यानंतर एखादी नाटकाची गाडी हायवेवरून गेली, नाटकाची गाडी तुम्हाला माहिती आहे का, नाटकाची एक बस असते ज्यात सगळे नाटक कलाकार प्रवास करत असतात. त्या बसवर नाटकांची नावं लिहिलेली असतात आणि ती बस ज्या नाट्यसंस्थेची त्या नाट्यसंस्थेचं नाव असतं. ती बस जरी हायवेवरून माझ्या समोरून गेली तरी मला जेवण जायचं नाही मला. आणि अशा परिस्थितीत मग इथून परत मुंबईला जाण्यासाठी साताऱ्यात राहून एक यातला फक्त एक शेवटचा सांगतो, कारण संघर्ष खूप मोठा आहे. एक शेवटचा सांगतो की साताऱ्यात राहून मुंबईतल्या व्यावसायिक नाटकांमध्ये दहा व्यावसायिक नाटकांमध्ये प्रमुख भूमिका करणारा मी पहिला नट ठरलो. म्हणजे साताऱ्यातल्याच नव्हे तर कुठल्याही महाराष्ट्रातल्या गावात, त्याच्या गावात राहून मला ज्या ज्या नाटकांमध्ये, ज्या ज्या सिरियलमध्ये, ज्या ज्या सिनेमांमध्ये कामं मिळाली. माझं घर साताऱ्यात आहे. माझी मुलं रयत शिक्षण संस्थेत शिकली, शिकतायत. माझा मुलगा अजूनही रयत शिक्षण संस्थेत शिकतोय. मी रयतमध्ये शिकलो, माझे वडील रयतमध्ये शिकले. माझं घर अजूनही इथंच आहे. मी इथं राहून साताऱ्यात ग्रुप तयार केला, इथं नाटकं केली, त्याचे प्रयोग मुंबईत केले आणि कामं मिळवली. असं करत करत मला सगळी दहा व्यावसायिक नाटकांमध्ये मी प्रमुख भूमिका केल्या.
आणि जे सिरियल सिनेमे आले जे तुम्ही म्हणताय ते सगळं साताऱ्यात राहून आलं. आजही मी साताऱ्यातच राहतो. कुठेही फिरून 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 शूटिंग करून आलो तरी माझा बेस साताऱ्यातच आहे आणि त्याचा मला अभिमान आहे.
आपल्या आजच्या या कार्यक्रमाचं नावाच आहे मुक्काम पोस्ट Satara. जो प्रवास किरण मानेंचा आहे, मला वाटतं तसाच प्रवास सं संतोष पाटलांचा आहे. म्हणजे मुंबई पुण्यात जाण्यापेक्षा इथं राहूनच सगळ्या गोष्टी करता येतात हे त्याने सुद्धा सिद्ध केलेलं आहे. मला वाटतं संतोष पाटील, तुम्ही किरण माने मायणीतनं साताऱ्यात यायला लागलं, पण तुमचं बालपण इथंच गेलं. साताऱ्यातून तुम्ही प्रवास सुरू केला आणि पंचवीस वर्षे इथं नाटक करताना, सिनेमा करताना तुम्ही सुद्धा साताऱ्यातच आहात. म्हणजे इथं नाटकं सुरुवातीला नाटकात काम करण्यापासून, इथल्या कमवा आणि शिका योजनेतल्या मुलांना घेऊन तुम्ही दोघांनी नाटक बसवण्यापासून आणि आता जो काही टी व्ही सिरियलचा प्रवास आहे, हा तुमचा प्रवास मला वाटतं किरण मानेंचा स्ट्रगल वेगळा आहे आणि तुमचा प्रवास समांतर रेषेतला असला तरी सुद्धा त्यातलं वेगळेपण आहे. मला वाटतं त्या संदर्भात मुलांना तुम्ही सांगावं.
नमस्कार. अ, पहिल्यांदा सांगतो मी मुक्काम पोस्ट Satara या या टायटलवरतीच माझ्या डोक्यात इतके विचार घोळायला लागले की खरंच समर्पक गोष्ट होती माझ्यासाठी मुक्काम पोस्ट Satara. कारण मी माझं पाचवी ते दहावी शिक्षण झालं सयाजीराव विद्यालयात, रयत शिक्षण संस्था, आणि नंतर मी छत्रपती शिवाजी महाविद्यालयात एम ए पूर्ण केलं. आणि हा जो सगळा एम ए पूर्ण करण्यापर्यंतचा काळ होता तिथं युवक महोत्सवात सहभाग घेणं, इथली मुलं गोळा करणं, त्यांच्याबरोबर पथनाट्य, एकांकिका, मूकनाट्य, लघुनाटिका हे नाट्यप्रकार बसवणं, पहिल्यांदा ते संहिता गोळा करून आणून मग बसवणं, त्या विद्यार्थ्यांना शिकवणं. खरं तर शिवाजी महाविद्यालयात शिकायला येणारी मुलं काही नाटकातली जाणकार नसतात, ती फार पहिल्यांदाच आलेली असतात. त्यामुळं माझ्यासमोर उभा राहिल्यानंतर पहिला शब्द असायचा, मला स्टेज डेअरिंग नाहीये. तर मी त्यांना सांगायचो असं काही नसतं, हा एक खेळ आहे, प्रयोग म्हणजे हा एक खेळ आहे, आपण खेळूयात सगळे मिळून. तर या खेळाचे काही नियम आहेत, ते मी फक्त तुम्हाला शिकवीन, तुमच्याबरोबर शिकीन. मग स्क्रिप्ट लिहिण्यापासून किंवा संकल्पना मांडण्यापासून मी त्यांना शिकवायचो. आणि मग त्यांना मग खरी भाषा कळायची नाही, रंगमंचावर गेल्यानंतर काय करायचं असतं, कुठं विंग असते, कुठं काय असतं. पण मी त्यांना एक प्रेक्षकांची नाळ जोडून द्यायचो की आपल्याला हा विचार मांडायचा आहे. तर हा विचार रुजवण्याचं काम खऱ्या अर्थानं साताऱ्यातच झालं. महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना, युवक महोत्सवातून काम करत असताना शिकत गेलो आणि स्वतःलाही तयार करत गेलो. एक माझं महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यानंतर असं वाटायला लागलं की नाटक थांबायला नको. माझ्या महाविद्यालयात जे नंबर यायचे, जे मी असताना सलग चार पाच वर्ष काम करत असताना महाविद्यालयाचा नंबर असायचा किंवा पहिल्या तीन मध्ये माझ्या महाविद्यालयाचं नाव असायचं, ते नेहमी असावं असं मला सारखं वाटायचं की माझ्यासारखं कुणीतरी संतोष तयार झाला की मी बाजूला उभा राहीन, तोपर्यंत आपण काम करायचं असं मी मनाशी बांधून ठेवलं होतं. आणि मग त्यांच्यासाठी काहीतरी वर्कशॉप घ्यायचो, त्यांना शिकवायचो पथनाट्य कसं करायचं, रोजच्या घडामोडींवर करायचं, वर्षभरात काय चांगलं घडलंय, काय घडलंय, आपल्याला ते मांडायचंय, ते प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायचंय, तुम्हाला जे जिव्हाळ्याचं वाटतंय ते सांगा. याच्यामध्ये अनेक प्रश्न यायचे. विद्यार्थ्यांना भाषेचं बंधन तर किरणदादा म्हटलं तसंच की भाषा, त्यांच्या भाषेपासून अडचणी यायच्या, मग त्यांना त्यांच्या मनातले कॉम्प्लेक्स काढून टाकायचो. त्यांना म्हणायचो तुम्ही आहेत तसे या. कारण मीही त्याच परिस्थितीत शिकलो होतो की अरे आपल्याला आपल्यातलं आलं तरच आपण मोठं होणार आहे. म्हणजे एका शिबिरात सयाजी बापूंनी पण मला सांगितलं होतं की तुला तुझ्या मोटोवरचं गाणं येतं का, तर तुला फिल्मी गाणं येऊन उपयोग नाही, तुला तुझ्या मोटोवरचं गाणं आलं तरच तू शहाणा आहेस माझ्या दृष्टीनं. तर मला वाटायला लागलं की हा, मग आपल्या मातीतल्या गोष्टी पाहिजेत, आपल्या मातीतल्या कथा पाहिजेत. मग या निर्मितीचा आनंद घेत असताना किरण बरोबर काम करत असताना आम्ही आज उद्या केव्हाही नावाची एकांकिका केली होती. त्यात कमवा आणि शिका मुलां कमवा आणि शिका योजनेतल्या मुलांना घेऊन काम केलं होतं. मला खूप आनंद झाला होता त्यावेळेस. ती जी काही तीस चाळीस मुलं आमच्या बरोबर होती त्यांच्या अगदी जेवणाच्या वेळेपासून सगळ्या गोष्टी आम्ही ऍडजस्ट करून त्यांना तालमीसाठी घेऊन जायचो आणि सरांच्या परवानगीने घेऊन जायचो. पण त्या एकांकिकेचा पहिला नंबर आल्यानंतर त्या चाळीस मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद होता ना, तो मित्रांनो कुठेही नव्हता, कुठल्या पुरस्कारात नव्हता आणि कुठल्या बक्षिसात नव्हता. त्या मुलांनी जो जल्लोष केला होता की दिवसभर कष्ट करून आम्ही संध्याकाळी एक अर्धा तास काढला, एक तास काढला आणि आम्ही आनंद घेतला नाटकाचा, आणि तो संतोष आता तुझ्यामुळे मिळाला. तर ते तो जो आनंद होता ना तो महत्वाचा होता, ती सुरुवात होती तिथं. आणि त्याच विद्यार्थ्यांना घेऊन काम करत असताना मी याच महाविद्यालयात मोठा झालो आणि मला नंतर असं वाटायला लागलं की खरंच आपल्यातल्या गोष्टी जर बाहेर काढायच्या असतील तर बोलतं केलं पाहिजे तरुणाईला. तरुण मुलं बोलली तरच त्यांना काहीतरी समजतं. आता माझ्याकडे या महाविद्यालयातली मुलं यायची, ती अगदीच कुठेतरी ग्रामीण कथा घेऊन यायची की संतोष दादा ह्याच्यावर नाटक करूयात का, तर मला कळायचं की अरे हे थोडंच खूप प्रायमरी लेवलवरती लिहिलंय, त्यात सुधारणा पाहिजेत, आपण काहीतरी केलं पाहिजे. मग मी त्या विद्यार्थ्याला त्या पद्धतीने शिकवायचो, त्यांना काही एकांकिका बघायला घेऊन जायचो, माझ्याबरोबर असलेले एकांकिका मी वाचायचो. फार ठिकाणी घेऊन जाणं शक्य नव्हतं, पण काही चांगल्या एकांकिका असतील, नाटक असेल, त्याच्याविषयी चर्चा करायचो, त्यांना वाचून दाखवायचो, त्यांना वाचायला लावायचो. आणि मग तिथं त्यांना कळत गेलं की हा अशा पद्धतीनं मार्गस्थ व्हायचंय. तर अनेक विद्यार्थी आहेत, जवळजवळ दोन अडीचशे विद्यार्थ्यांचा माझ्याबरोबर ह्यात प्रवास झाला असेल, अगदी यशस्वीरित्या काम करतायत, व्यवस्थित राहतायत. तर मी त्यांना म्हणायचो नाटकाचा उपयोग फक्त कलाकार होण्यासाठी करायचा नाहीये, व्यक्तिमत्व तुमचं विकसित झालं पाहिजे. तुम्ही महाराष्ट्रात कुठेही जा, कुठल्याही ठिकाणी काम करा, कुठलंही काम करा, मी म्हणेन कुठलंही काम करा, त्या ते काम करत असताना तुमच्यातला कलावंत तुम्हाला शिकवत राहील तुम्ही कसं राहिलं पाहिजे, तुम्ही काय नियम पाळले पाहिजेत, तुम्ही स्वतःच्या कामावर कशी श्रद्धा ठेवली पाहिजे. तर हे सगळं सांगत मी गेलो. आणि अ, कर्मधर्म संयोगानं अ, माझी पत्नी सुद्धा याच महाविद्यालयाची विद्यार्थिनी आणि तीही रयत सेविका म्हणूनच काम करते भुईंजला. तर तेही माझं वैवाहिक आयुष्य जे सुरू झालं तेही याच सावलीत सुरू झालं. म्हणजे तोही मुक्काम पोस्ट Sataraच होता. तर तिथं काम करताना आणि सिरियलही नंतर मिळाली, लागीर झालं जी तुम्ही सगळ्यांनी बघितलीच असेल. लागीर झालं जीसाठी काम करत असताना ती साताऱ्यातली पहिली निर्मिती होती जवळजवळ, की साताऱ्यातच सगळं शूटिंग होणार आणि साताऱ्यातलेच कलावंत बऱ्यापैकी त्यात दिसणार होते. तर त्यातही मला संधी मिळाली, श्वेता शिंदे मॅडमच्या माध्यमातून मला संधी मिळाली आणि काम करायला मिळालं, तेही काम केलं. आणि साताऱ्यातली अजून एक निर्मिती मी सांगेन की सयाजी बापूंबरोबर एक सिनेमा केला होता माझी माणसं म्हणून. त्या माझी माणसं सिनेमात मी एका शिपायाची भूमिका करत होतो आणि मला मनापासून वाटायचं की आपल्या माणसांना दिसलं पाहिजे आपण शूटिंग करताना. एक थोडंसं आकर्षण असतं की मी शूटिंग करतोय, सिनेमाचं शूटिंग करतोय, काही रिफ्लेक्टर्स लागलेत, कॅमेरा लागलेत आणि मी त्या त्याच्या पुढे अभिनय करतोय. आणि कर्मधर्म संयोगानं त्याचं शूटिंगचं लोकेशन एक दिवसाचं याच महाविद्यालयात लागलं. आणि मला इतकं बरं वाटलं की आमचे शिक्षक होते, त्यांना इतकं कौतुक वाटलं की अरे वा वा वा, सयाजी बापूंबरोबर आपला संतोष काम करतोय, किती एक दोन वाक्य असतील पण छान काम करतोय बरं का. मग दिवसभर माझ्या पाठीमागं सगळ्या महाविद्यालयातले कर्मचारी असतील, शिक्षक असतील, त्यांनी इतकी लुडबुड केली ना, मला खरंच त्या दिवशी स्टार झाल्यासारखं वाटलं. त्यांनी मला खूप म्हणजे मला काय पाहिजे काय नको, तुमचं काय अडतंय का काम, मी तुम्हाला काही मदत करू का, आणि आपला संतोष आहे. आणि ते एकमेकांना सांगत सांगत दिवसभरात मला महाविद्यालयातले सगळे विद्यार्थी असतील पण शिक्षक कर्मचारी सगळे भेटून जात होते की अरे वा वा, तू पण काम करतोयस का, छान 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 छान. तर तोही मला अनुभव इथं आला की सिनेमाच्या ह्याच्यात सुद्धा कॅमेराला सामोरे जात असताना मी शिवाजी महाविद्यालयात होतो आणि सिरियललाही सामोरे जाताना मी शिवाजी महाविद्यालयातच होतो. इथून काम करताना आप्पी आमची कलेक्टरचं प्रमोशन करायलाही मला या महाविद्यालयानं खूप मदत केली सर. म्हणजे आम्ही आप्पी आमची कलेक्टरचा पहिला दिवस होता तर त्याच्या मिरवणुकीपासून त्याची इथं प्रेस कॉन्फरन्स घेईपर्यंत मला या महाविद्यालयानं सहकार्य केलं. त्यातही मी प्रमुख भूमिका करतोय म्हणून महाविद्यालयाला खूप आनंद होता. तर या सगळ्या गोष्टी इथंच घडत गेल्या. आणि या स्पर्धेच्या युगात मी विद्यार्थ्यांना घडवायचो तर त्यांना सांगायचो संघर्ष करत राहा, साहित्यातनं निर्मिती करत राहा, साहित्यात खूप काही दडलंय. इथं बसवलेल्या एकांकिकांमध्ये मी व्यंकटेश माडगुळकरांच्या कथेवरून एकांकिका तयार केल्या की त्या कथा आवडल्या म्हणून मी त्या पब्लिकेशन्सना संपर्क करून त्यांच्याकडून परमिशन घेऊन त्याच्यावर एकांकिका बसवायचो आणि सांगायचो की याच्यात कुठलं व्यावसायिक स्वरूप नाहीये, याच्यात फक्त निर्मितीचा आनंद घेतोय आम्ही. तर व्यंकटेश माडगुळकरांच्या कथांवरून मी काही एकांकिका बसवल्या तर त्या खूप सुंदर झाल्या होत्या, त्याचे प्रयोगही सुंदर झाले. आणि विद्यार्थ्यांना नेहमी सांगत राहायचो संघर्षाचा काळ आहे, स्पर्धेचा काळ आहे, तुम्ही स्पर्धा करत राहिलं पाहिजे, तुम्ही अव्वल राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे, स्वतःला तयार करत राहिलं पाहिजे. त्यांना नेहमी म्हणायचो आहोत बेधुंद असे धुंद ही साधी नव्हे, आहोत बेधुंद असे धुंद ही साधी नव्हे, अरे हारलोच तर वाटेल हारला दुसरा कोणी, आम्ही नव्हे.
आणि अशा गोष्टींमुळे त्या मुलांना प्रेरणा मिळायची आणि मला कुठलीही अडचण यायची नाही. मी अगदी म्हणजे मला आनंद वाटतो सांगायला की जाता जाता काही गोष्टी दिसल्या तरी मला त्या नाटकात वापरायच्या असतील तर मी रिक्वेस्ट करायचो, शिपायांना असेल, प्राचार्यांपर्यंत मी जायचो आणि अगदी प्रांजळपणे त्यांना सांगायचो, सर मला लाकडी दोन खुर्च्या आपल्या स्क्रॅपमध्ये पडलेल्या आहेत, त्या पाहिजेत आणि त्याचा आम्ही सिंहासन करणार आहे. सरांना कधी प्रॉब्लेम नसायचा, त्यांना उलटा आनंद व्हायचा की अरे हा ह्यातनं हा निर्मितीचा आनंद येणार की हा तुम्ही करा, फक्त त्याचा काही दुरुपयोग नको, चांगल्या पद्धतीने वापरा. आणि आम्ही नाटक करत असताना नेहमी माझी सवय असायची की शिवाजी कॉलेजवर कुठलाही कार्यक्रम असू देत, म्हणजे मराठी दिन असू देत, हिंदी दिन असू देत, कुठलाही कार्यक्रम असला ना की पहिल्यांदा मी संध्याकाळी मला व्यासपीठ मिळतंय का आणि माझी एकांकिका सादर करायला मिळते का हे बघायचो. मग मला आठवते की मी बोलट नावाची एकांकिका करत होतो आणि इथं आपली वक्तृत्व स्पर्धा एक मोठी व्हायची. त्या वक्तृत्व स्पर्धेसाठी महाराष्ट्रातले नामांकित वक्ते यायचे विद्यार्थी आणि त्यांचे नंबर यायचे, अव्वल असायचे ते विद्यार्थी सगळे, आणि ते आल्यानंतर ते राहायचे आझाद कॉलेजला. मग मी त्यांच्या पुढं हातानं लिहिलेली माझ्या एकांकिकेची जाहिरात त्यांच्या पाणी पिण्याच्या ठिकाणावर चिकटवायचो की संध्याकाळी तुमच्यासाठी एकांकिका करणार आहे. आणि कुठलाही माईक नाही, साऊंड सिस्टीम नाही, त्या विद्यार्थ्यांना समोर बसवायचो. खरं तर ते खरंच म्हणजे चांगले व्याख्याता असायचे, वक्ते असायचे, तर ते समोर बसून एकांकिका बघितल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया मला फार बोलकी वाटायची. त्यांच्यापर्यंत आपण पोहोचलो याचा आनंद असायचा. म्हणजे त्याच्यात कुठली व्यावसायिकता नव्हती, फक्त या विद्यार्थ्यांना घेऊन व्यासपीठ शोधण्याचं कारण होतं. तसंच मी एन एस एस मधनही व्यासपीठ शोधलं. एन एस एसचे अनेक कॅम्प केले. कॅम्पला जाऊन मी दुपारी जायचो आणि दुपारपासून संध्याकाळपर्यंत काम करून त्यांच्याबरोबर पथनाट्य बसवायचो आणि त्याच गावात सादर करायचो. तर ती एक वेगळी मजा, एक वेगळी ऊर्जा ह्या सगळ्या प्रक्रियेतनं घ्यायचो. आणि तरुणांबरोबर काम करताना तुम्ही नेहमी तरुण राहता. तुमच्यापेक्षा थोड्या वयात लहान असणाऱ्या माणसांबरोबर काम करायला लागलात की तुम्हाला त्यांचे विचार शेअर करता येतात. असं होत नाही की तुम्ही तुमची जास्त त्यांच्यावरती विचार लादता. तर त्यांचे विचार ऐकून त्यांच्या कलानं घेतल्यानंतर असा एक चांगला ग्रुप तयार करून मी सातत्यानं काम करत राहिलो.
मानेंच्यासाठी प्रश्न आहे. तुम्ही.